नमस्कार. आपणा सर्वांना माहितीच आहे, माझं नाव म्हणजे राजकीय प्रवासामध्ये सामाजिक जीवनात आपल्या भेटीगाठी होत असतात, आपणास परिचित आहे, परंतु आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याकरता म्हणून मी माझा परिचय देतो. मी सुनील गोगटे, राजकीय जीवनामध्ये साधारण गेले पंचवीस राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये साधारण पंचवीस ते तीस वर्ष कार्यरत आहे आणि आता पक्षाच्या मार्फत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी शहराध्यक्ष झालो, नगरसेवक झालो, आता प्रदेशवरती आहे, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आल्या पक्षाच्या माध्यमातून आणि आता सध्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचा मी उपाध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. गेल्या सहा सात वर्षापासून मी किसान मोर्चाचा एक स्पेसिफिक विंगमध्ये जास्त ॲक्टिव्हली काम करतोय. त्यामुळे आपण कुठल्याही ज्या काही गोष्टी करतो या शेतकरीला केंद्रबिंदू ठेवून करत असतो शक्यतो, म्हणजे सर्वसामान्यांना असतो पण शेतकरी जास्त केंद्रबिंदू किंवा फोकस असतो. त्यामागचंही कारण काय आहे, आपली जी इकॉनॉमी आहे किंवा आपली संस्कृती आहे, कृषी प्रधान संस्कृती आहे आणि आपल्या इथे शेतकऱ्याला बळीराजा असं म्हटलं जातं, म्हणजे जगाचा पोशिंदा ज्याला म्हटलं जातं तो शेतकरी. आणि आज आपण गेले अनेक वर्ष बघत असू तर शेतकरी हा नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा कुठल्या ना कुठल्या तरी अवकाळी पाऊस असेल, कमी जास्त वादळ वारे असतील, यामुळे कायमस्वरूपी त्याचं हातातोंडाशी आलेला घास जातो. आणि गेले अनेक वर्षात आपण बघत आलो आहोत की बिचारा बळीराजा जो जगाचा पोशिंदा आहे तो अडचणीत असतो. मग नैराश्यातून काही आत्महत्या विदर्भ मराठवाड्या या भागामध्ये होत असतात, त्या आपण वाचत असतो. त्यावेळेला आपल्या डोळ्यात पाणी येतं की अरे शेतकऱ्यांनी आपल्या बंधूंनी आत्महत्या केली का तर त्याचं पीक हातातोंडाशी आलेला घास गेला आणि तो कर्जबाजारी झाला. म्हणून मोदी सरकार जेव्हा दोन हजार चौदाला पहिल्यांदा आलं तेव्हापासून त्यांनी शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून एक कृषी बजेट विविध असं एक टार्गेट केलं की काय असलं पाहिजे आणि त्या रोडमॅपवरती आता काम करत असताना अनेक योजना आल्या. आणि म्हणून मी असं ठरवलं की आपण ज्या काही योजनांचा लाभ जास्तीत जास्त शेतकरी बंधू असतील, गोरगरीब कष्टकरी यांना देण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता पार्टी म्हणून केला पाहिजे. आता इथे आमचे किसान मोर्चाचे अध्यक्ष आहेत, माझे सहकारी मिनेजी मसणे आहेत, अनेक सहकारी माझ्याबरोबर या कामामध्ये खांद्याला खांदा लावून करत असतो. तुम्हाला माहिती आहे की एकीने काम जास्त होतं, एकटा व्यक्ती फार मोठं काही काम करू शकत नाही. आता आम्ही ग्राम परिक्रमा यात्रा केली जो आम्हाला प्रदेशाने दिला होता कार्यक्रम. आम्ही रायगड जिल्ह्यात आपल्या म्हणजे उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ येतात, कर्जत, खालापूर आणि उरण. कर्जत, खालापूर एक, उरण आणि पनवेल असे तीन विधानसभा मतदारसंघात तीन विधानसभा मतदारसंघ मिळून जवळजवळ तीनशे पंचेचाळीस गावांमध्ये आम्ही गावोगाव जाऊन मोदी सरकारने ज्या दिलेल्या योजना आहेत त्या किती जणांना लाभ मिळाला आणि जर मिळत नसेल तर आम्ही तुम्हाला देऊ, असे तीनशे पंचेचाळीस गावात जाऊन आम्ही ग्राम परिक्रमा यात्रा केली. अनेक ठिकाणी आम्हाला चांगला म्हणजे रिस्पॉन्स होता, ही योजना आम्हाला मिळते, कोणाची कार्यान्वित नाहीये तर आपण ती करून देऊ म्हणून आपण शेतकऱ्यांना आश्वस्त केलं आणि अनेक लोक आजही आपल्याकडे येत असतात. मला सांगायला आनंद वाटतो की आपण ह्या ज्या माझ्या जनसेवा कार्यालयात बसलेलो आहोत, या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या वाढदिवसाच्याच दिवशी तीन वर्षापूर्वी झाली. आता तिसरं वर्ष ह्या वेळ पुरं होईल. तर या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ज्या शासकीय योजना केंद्र सरकारची असेल, राज्य सरकारची असेल, विविध सत्तावीस अठ्ठावीस योजना रोज डायरेक्टली आपल्या जीवनामध्ये एफेक्ट करणाऱ्या आहेत. त्यातल्या मुख्यतः ज्या योजना किसान सन्मान, शेतकऱ्याकरता किसान सन्मान योजना असेल, मागेल त्याला शेततळ असेल, नंतर तुमचं की पीक पीक विमा असेल एक रुपयामध्ये, ह्या सगळ्या योजनांचे लाभार्थी, ई श्रम कार्ड असेल म्हणजे श्रमिकांसाठी ई श्रम कार्ड असेल किंवा आयुष्मान भारत जी महत्वाकांक्षी योजना मोदी सरकारची आहे आयुष्मान भारत, त्याच्यामध्ये पाच लाख रुपयापर्यंत एका गरीब कुटुंबाला विम्याचं संरक्षण दिलं जातं की ज्याच्यामध्ये आपण उपचार करू शकतो. अशा विविध योजनांचे आपण साधारण इथून साडेतेरा चौदा हजार या तीन चार वर्षामध्ये आपण लाभार्थी बनवले. त्याच्या आधीपासून करतो पण या ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जास्त बनवले. ऑफिस झाल्यापासून लोकांना माहिती झालं इथे येईन आपलं काम होईल म्हणून लोक यायला लागले. ई श्रम आदिवासी बांधवांना, आणि आपण इथून कुठलीही सुविधा जी देतो, ई श्रम कार्ड असेल, आयुष्मान भारत कार्ड असेल, आभा कार्ड असेल किंवा कोरोना काळामध्ये पन्नास हजार रुपये ज्यांच्या घरात दुर्दैवी मृत्यू झाला त्यांची मदत कार्य असेल, अशा सगळ्यांना आपण इथून लाभ दिले आणि ते लाभार्थी आपल्याशी कनेक्टेड आहेत. कर्जत खालापूर तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ किसान सन्मानचेच तीस हजार लाभार्थी आहेत. आता बर आता सतरावा हप्ता परवाच आपल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आला. तर सतरावा हप्ता आल्यानंतर अनेक शेतकरी माझ्याकडे आले, अरे आमचे आले नाही. तर शेतकऱ्यांना माहिती नसतं काही वेळेला की आपल्याला दरवर्षी बँकेच्या नियमाप्रमाणे केवायसी अपडेट करायला लागतं, तर तो हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा येतो. अनेकांना आपण सांगितलं ना, आपण आपल्या ऑफिसमधनंही केवायसी अपडेट करून देतो किंवा बँकेत जाऊन तुम्ही केवायसी अपडेट करा, दरवर्षी केवायसी अपडेट करायला लागतं. ती सुविधा आपण दिल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना लाभ त्याचा प्रॉपर मिळतोय. अनेक लोकांचे फोन येतात, आमच्या खात्यामध्ये जमा झाला. आणि आता माझी त्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना की या बाबतीत आपले पेपर वर्क पूर्ण करून आता पुन्हा किसान सन्मानचे लाभार्थी वाढवण्याकरता चालू आहे योजना, तर आपण जास्तीत जास्त लोकांनी आपलं नाव नोंदवून त्याचा लाभ घ्यावा. कारण आता पूर्वी सहा हजार फक्त केंद्र सरकार देत होतं, आता राज्य सरकार त्याच्यामध्ये सहा हजार टाकून वर्षाला बारा हजार प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. असं सगळं काम करत असताना आपण हा ह्या प्रवासात जे आपणच मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे, सुनील गोगटे काय करतोय किंवा काय नाही. आता हे आपला आजची संवाद साधण्याचं कारण काय, येत्या सत्तावीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण रॉयल गार्डन कर्जत येथे कर्जत तालुक्यातील गरजू शेतकऱ्यांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, भारतीय जनता पार्टीचा पाहिजे असं काय नाही, ज्याला आवश्यकता आहे त्या गरजू शेतकऱ्यांना विविध मी आमचे पंचायत समितीचे अध्यक्ष असतील, वॉर्ड अध्यक्ष असतील, त्यांना कळवलं की तुमच्या विभागातून प्रत्येक झेडपी वॉर्डमधून पन्नास शंभर नावं मला द्या, प्रत्येक पंचायत समितीमध्ये साधारणतः पन्नास तरी नावं द्या. नेरळ पंच नेरळ झेडपी वॉर्डमध्ये आता तसं काही शेती होत नाही म्हणून इतर पाच याच्यामध्ये आपण टार्गेट दिलं त्यांना की या पाच पंचायत समिती वॉर्डमधल्या प्रत्येक शेत गावातील शेतकरी आपल्याला कसा कव्हर करता येईल, किमान पाच तरी. मला माहिती ही संख्या ही तुटपुंजी आहे, फार मोठी नाही आहे, कारण शेतकरी वर्ग खूप मोठा आहे, पण गरजू असे बोललो किमान गावातील पाच वर आणि शोधा आणि ते निपक्षपाती शोधा की कुठलाही पक्ष असा पाहिजे माझ्याच पक्षाचा आहे म्हणून दिलं असं नाही, गरजूला द्यावं. आणि आता माझ्याकडे आहे, मी लिस्ट दाखवतो तुम्हाला, सगळ्या विभागातून साधारणतः लिस्ट आलेली आहे, साडेपाचशे लोकांची लिस्ट माझ्याकडे आलेली आहे. आणि आपण त्यांना रॉयल गार्डनला सत्तावीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे आता आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष किसान मोर्चाचे जे आहेत ते तर शुअर येणार आहेत, गणेश तात्या भेगडे, आमचे भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्षाप्रमाणे खादर बॉडीचे अध्यक्ष काल माझी त्यांची गोष्ट झाली, बोलणं करणे निमंत्रण देण्याकरता गेलो होतो, पण दुर्दैवाने काय होते सत्तावीस तारखेला अधिवेशन सुरुवात होते आणि ते आमदार सुद्धा आहेत विधान परिषदेचे, परंतु त्यांनी मला साधारण सांगितले नव्वद टक्के तरी मी जमवतो, जर संध्याकाळची वेळ सुनील ऍडजस्ट झाली तर मी येण्याचा प्रयत्न करतो असं त्यांनी आश्वस्त केलं आहे. अजून एक दोन मान्यवर जर प्रसादजी लाड असतील, चित्राताई वाघ आहेत, माझा संपर्क झालेला आहे. आज उद्याकडे त्यांच्याकडनं मेसेज आल्यानंतर फक्त आपल्याला मी तुम्हाला उद्या किंवा परवामध्ये इंटिमेट करतो की कार्यक्रम सकाळी होणार का. पूर्वनियोजित कार्यक्रम मी सकाळचा करायचा ठरवत होतो, कारण मग काय होतं आपण तिथे आपला एक कार्यक्रम तास दोन तास चालतो, पाच सहा वाजता चालू केल्यानंतर सात साडेसात वाजता कार्यक्रम संपाला, मग शेतकरी लांबून आलेला असतो आपल्याकडे, फार कांडस पट्ट्यापासून इकडून आलेला असतो लांबपासून, मग त्याला जाण्याची असुविधा होते, म्हणून शक्यतो सकाळी करावा या मताचा मी होतो, कारण पूर्वीचे दोन अनुभव आपण केले त्यावेळेला रात्री शेतकऱ्यांना जायला थोडं हे होत होतं. फक्त आता या मान्यवरांचा वेळ जर मिळाला नाही तर आपण साधारण संध्याकाळी पाच साडेपाच वाजता कार्यक्रम करणार आहोत. पण आज उद्याकडे ते अगदी स्पष्ट होईल, म्हणजे की आपण कधी मी तुमच्याशी हितगुज साधीन आणि कार्यक्रम पत्रिका पण टाकीन की आणि आपण जे काही काम करतोय ते तुमच्या मार्फतच लोकांपर्यंत पोहोचतं. आता मला त्यांनी प्रश्न विचारले अनेक अनेकांनी, परवा सुद्धा विकासजी मिरगणे माझे मित्र पत्रकार आले होते, आपण समाजसेवा करत असताना काय काय करत असतो. वाढदिवसाच्या निमित्ताने आपण पहिल्यांदा सुरुवात मी महिला मंडळ शाळेच्या इथपासून केली. महिला मंडळाची जी शाळा आहे या महिला भगिनीच चालवतात आणि तिथे येणारे विद्यार्थी हे गोरगरीब कुटुंबाचे कष्टकरी मजूर कुटुंबातलेच आहेत आणि त्यांना लाभ मिळाला पाहिजे म्हणून त्या प्रत्येकांना आपण त्यावेळेला त्यांनी मला शंभर लोकांची लिस्ट दिली होती, गणवेश द्या शंभर विद्यार्थ्यांना, मी शंभर लोकांना गणवेश दिले होते. एक वर्ष कॉम्प्युटर दिला, एक वर्ष डोंबे शाळेत दिले, म्हणजे सगळीकडे फिरून कन्या शाळा असेल वेगवेगळ्या विभागात आपण हे सगळं करत असतो.
तदनंतर आपण काम करत असताना राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात काम करत असताना आपण बघितलंय की वेगवेगळे उपक्रम आपण राबवले. दर महिन्याला माझ्याकडे आरोग्य शिबिर होत असतं. कानाचे यंत्र आमचे किरीटजी सोमय्या यांची ट्रस्ट आहे, त्यांनी आम्ही टायअपच्या माध्यमातून पाचशे साडेपाचशे लोकांना आपण कानाचे यंत्र आपल्या माध्यमातून दिले, अत्यल्प दरात दिले, त्यांची टेस्टिंग केली. आरोग्य शिबिर असेल, दर महिन्याच्या पहिल्या रविवारी आपण तेरणा मेडिकल हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटल त्यांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा दुसरी काही हॉस्पिटल यांच्याशी टायअप केलेलं आहे, त्यांच्या थ्रू आरोग्य शिबिर होतं. आणि त्यात जे ज्यांना हार्टच्या म्हणजे ऑपरेशनपासून तुमची एन्जिओप्लास्टी असेल किंवा तुमचे किडनी असेल, वेगवेगळ्या विभागात आपण हे सगळं करत असतो. तदनंतर आपण काम करत असताना राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात काम करत असताना आपण बघितलंय की वेगवेगळे उपक्रम आपण राबवले. दर महिन्याला माझ्याकडे आरोग्य शिबिर होत असतं. कानाचे यंत्र आमचे किरीटजी सोमय्या यांची ट्रस्ट आहे, त्यांनी आम्ही टायअपच्या माध्यमातून पाचशे साडेपाचशे लोकांना आपण कानाचे यंत्र आपल्या माध्यमातून दिले, अत्यल्प दरात दिले, त्यांची टेस्टिंग केली. आरोग्य शिबिर असेल, दर महिन्याच्या पहिल्या रविवारी आपण तेरणा मेडिकल हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटल त्यांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा दुसरी काही हॉस्पिटल यांच्याशी टायअप केलेलं आहे, त्यांच्या थ्रू आरोग्य शिबिर होतं. आणि त्यात जे ज्यांना हार्टच्या म्हणजे ऑपरेशनपासून तुमची एन्जिओप्लास्टी असेल किंवा तुमचे किडनी स्टोन असेल, युरिन स्टोन असेल, यांचे ऑपरेशन आत्तापर्यंत जवळजवळ शंभर एक लोकांची आपण त्याच्या माध्यमातून मोफतमध्ये ऑपरेशन करून दिली. डोळ्याकरता आपण शंकर आयाच्या माध्यमातून कॅम्प केले, अनेकांना मोफत चष्मे दिले, जवळजवळ चाळीस पन्नास लोकांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन मोफत करून दिली. असं सगळं आपण वाढदिवसाच्या निमित्ताने किंवा रेग्युलर जी कोर्समध्ये आपण हे काम करत असतो आणि हे आपण लोक पोचवावं आणि सत्तावीस तारखेच्या येणाऱ्या आगामी आगामी कार्यक्रमाची आपण लोकांपर्यंत माहिती द्यावी. आपल्या माध्यमातून मी करत असलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती व्हावी, आपण सर्वांची चर्चा व्हावी. नेहमी आपण सांगितल्याप्रमाणे मी कधीही आपल्याला मला विशेष करून आपला आभार मानायचे आहेत की कधीही मी एक क्लिकवरती तुम्हाला मेसेज टाकला तरी अर्जंटमध्ये आपले पत्रकार बंधू अगदी गुण आनंदाने माझ्याकडे येत असतात. माझ्या मैत्रीच्या मैत्रीसारखे सगळे पत्रकारांचे संबंध आहेत, त्यामध्ये येतात, मुळात म्हणून आपले सुद्धा आभार मानतो. आता इथे आपण छत्री ठेवले, कर्जत विभागामध्ये आपण साधारण अशा छत्री आपण कर्जत नगर परिषद हद्दीतील गरीब गरजू लोकांना आपण या लेबर क्लास असेल या लोकांना ती अफोर्डेबल नसते छत्री घेणं दीड दोनशे रुपयाची, म्हणून आपण त्यांनाही वाटप करत आहोत. अशा हजार छत्र्या आपण कर्जत नगरपालिका हद्दीत वाटत आहोत आणि त्या माध्यमातून समाजाचा उत्कर्ष कसं होईल, मी कर्जतचं काहीतरी देणं लागतो, कर्जत माझी कर्मभूमी आहे, मातृभूमी आहे, म्हणून या या विभागातील लोकांना चांगलं जीवन माझ्या माध्यमातून कसं सुखकर होईल याचा माझा प्रयत्न असतो. हे सांगण्याकरताच आपण सर्वांना बोलवलेलं आहे. आपल्याला जर काही प्रश्न विचारायचा असेल तर आपण विचारा.
आपण.